पैठणी क्लस्टर गोडाऊन अंगणगाव येथे 8 वाजेपासून प्रथम टपाली मतमोजणी सुरू. 8:30 वाजेच्या सुमारास मतदान यंत्रणांची मतमोजणी सुरू होईल. त्यामध्ये मतदान कक्षामध्ये 14 टेबलची रचना करण्यात आली असून प्रत्येक फेरीमध्ये 14 मशीनची मतमोजणी करण्यात येणार आहे. ज्याप्रमाणे मतदान केंद्र अनुक्रमांक आहे त्याप्रमाणे मतमोजणी घेण्यात येणार आहे. त्यातच पोस्टल मतमोजणीसाठी 5 टेबल लावण्यात आले आहे. TTBES ची 5 टेबलसाठी व्यवस्था करण्यात आली आहे. त्यात मतमोजणीसाठी आवश्यक कर्मचारी, मतमोजणी पर्यवेक्षक व सहाय्यक जिल्हास्तरावरून मिळणार आहेत. त्याचबरोबर मतमोजणीसाठी व मतमोजणीनंतर पुरेसा कर्मचारी वर्गाची व्यवस्था करण्यात आली आहे, अशी माहिती बाबासाहेब गाडवे यांनी प्रसार माध्यमांना दिली. पैठणी क्लस्टर गोडाऊन येथे मतदान यंत्रणे सीलबंद. पहिल्या लेअरमध्ये CRP महिला बाटलाचे एक अधिकारी, 18 जवान. दुसऱ्या लेअरमध्ये गुजरातचे CRP एक अधिकारी, 24 जवान. तिसऱ्या लेअरमध्ये एक अधिकारी, 3 जण असा बंदोबस्त लावण्यात आला आहे. तसेच परिसरामध्ये व मतदान कक्षामध्ये CCTV कॅमेरे, आवाज, व्हिडिओ दोघेही रेकॉर्ड केले जाणार आहेत. तसेच SP साहेब व DSPO साहेब यांचे देखील वॉच असणार आहे. तसेच ड्रोन कॅमेऱ्याच्या सहाय्याने देखील वॉच ठेवण्यात येणार आहे व पोलीस बंदोबस्त FTBP आणि राज्य दलाचा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे, अशी माहिती येवला शहर धीरज महाजन यांनी प्रसार माध्यमांना दिली. DS4 News साठी दीपक सोनवणे, येवला.
119 येवला विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी दिनांक 23 नोव्हेंबर या दिवशी सकाळी 8 वाजता पैठणी क्लस्टर गोडाऊन अंगणगाव या ठिकाणी करण्यात येणार आहे. यामध्ये सर्वप्रथम सकाळी 8 वाजता आपण टपाली मतपत्रिकांची मोजणी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या टेबलवर करण्यात येईल. त्यानंतर 8:30 वाजता, 8:30 वाजता मतदान यंत्रांची मतमोजणी करण्यात येईल. यामध्ये मतमोजणी कक्षामध्ये 14 टेबलची रचना करण्यात आली असून प्रत्येक फेरीमध्ये 14 मशीनची मतमोजणी करण्यात येणार आहे. ज्याप्रमाणे मतदान केंद्राचे अनुक्रमांक आहेत त्याच क्रमाने मतमोजणीसाठी घेण्यात येणार आहेत. त्याचबरोबर पोस्टल मतमोजणीसाठी 5 टेबलची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि ETPBS या मतमोजणीसाठी देखील 5 टेबलची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या मतमोजणीसाठी आवश्यक तो कर्मचारी, मतमोजणी पर्यवेक्षक, मतमोजणी सहाय्यक हे जिल्हास्तरावरून मिळणार आहेत. त्याचबरोबर या मतमोजणीसाठी व मतमोजणीनंतर पुरेसा पोलीस बंदोबस्त, ITBP आणि राज्य पोलीस दलाचा पुरेसा पोलीस बंदोबस्तही या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे.
सर्वांना नमस्कार. मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. काल दिनांक 20/11/2024 रोजी येवला विधानसभा मतदारसंघातील मतदान शांततेत पार पडले आहे. त्याबद्दल मी सर्व नागरिकांचे आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे येवला मतदारसंघातील ज्या मतपेट्या आहेत त्या अंगणगाव येथील पैठणी क्लस्टर स्ट्रॉंग रूम येथे सीलबंद करून ठेवण्यात आलेल्या आहेत. त्या ठिकाणी माननीय आयोगाच्या सूचनांप्रमाणे त्रिस्तरीय सुरक्षा बैठक लावण्यात आलेली आहे. त्या तीन स्तरीय थ्री टायर सुरक्षा याच्यामध्ये CRPF महिला बटालियनचे 21 अधिकारी आणि अंमलदार, दुसऱ्या लेअरला गुजरात SRPFचे एक अधिकारी आणि 24 अंमलदार आणि तिसऱ्या लेअरला महाराष्ट्र पोलिसांचे एक अधिकारी आणि तीन अंमलदार असा लावण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी आवाज आणि व्हिडिओ असे रेकॉर्ड करणारे सर्व CCTV कॅमेरे लावण्यात आलेले आहे. आपण जी तिथं हालचाल करतो आहे ती हालचाल टिपणारे कॅमेरे त्या ठिकाणी असल्यामुळे कोणत्याही प्रकारची हालचाल तिथं टिपून घेऊन कुठलाही गैरवाजवी प्रकार तिथं खपवून घेतला जात नाही. त्याचप्रमाणे दिनांक 23 रोजी जी मतमोजणी होणार आहे त्या ठिकाणी प्रशासनाची पूर्ण तयारी झालेली आहे. सगळ्या ठिकाणी आपल्याला आवाज येईल अशा पद्धतीने लाऊडस्पीकर लावण्यात येतील. सर्वांना निकाल ऐकायला येतील अशा पद्धतीने तिथं स्क्रीन पण बसवण्यात येईल. त्याबाबत RO साहेब तयारी करत आहेत. बंदोबस्ताच्या अनुषंगाने आम्हाला जो पोलीस फोर्स उपलब्ध झालेला आहे त्यासाठी आम्ही योग्य त्या उपाययोजना करून घेत आहोत. ड्रोन कॅमेरे, CCTV कॅमेरे यांचं रेकॉर्डिंग असल्यामुळे कोणीही तिथं हुल्लडबाजी करू नये, विनाकारण घोषणाबाजी करू नये आणि उत्साह दाखवू नये. अतिउत्साही लोकांना पकडण्यासाठी पोलीस सक्षम आहेत. त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल आणि आचारसंहिता भंगाचे गुन्हे दाखल करण्यात येईल. याची मी सर्वांना विनंती करतो की आपण ज्या ठिकाणी आपले उमेदवार निवडून आले, पराजित झाले तरी योग्य तो संयम बाळगावा, कायदा व सुव्यवस्था बिघडू नये यासाठी मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.